असं झालं मला कधी मेथीची भाजी खाईल.
निवड ना तो, निवडल्याशिवाय कसं खाणार? बोलतच बसते नुसतं.
आता निवडते की अहो लय आहे, काय बोलूच देत नाही माणसाला, नुसतंच मध्येच टेंग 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 बोलणार. काही गरज आहे का? व्हिडिओ चालू असताना सुद्धा असं बोलते. माझा किती बघितलं का कसं करते बघा, असं असं हे केली बरं का, असं असं.
काय नाही, हसत होते मी फक्त.
हा का?
काय पण सांग.
कसं वाटतंय आमचं घर बघा, वरती पसारा खाली पसारा.
पसारा
जाऊ द्या, घर भरलेलं आहे म्हणायचं आमचं. आता तुम्हाला तर चांगला माहिती आहे, एकच रूम आहे, ते एक रूम मध्ये काय काय होणार? बेडरूम तिथंच, हॉल तिथंच, अजून काय हो, किचन रूम तिथंच, सगळं तिथंच.
आणि आमच्या घरात पसारा लई आहे.
महाराज आमचे रागाने बघतात हा मला. मला म्हणतात तुला स्वतःला घर स्वच्छ ठेवता येत नाही, सारखं मोबाईल घेऊन बसते, मोबाईलमध्ये तुझं ध्यान आहे, असं तसं 24 घंटे.
बटाटे कशात ठेवू मम्मी?
बटाटा वेगळं घे ना, हे घे एक, ते दुसरं ताट घे.
घेतेच आहे ना तिथं.
नको ते त्याच्यात पसार आहे लय, घे दुसरं काहीतरी घे त्याच्यात बटाटा घे.
ताट इथं जेवायला.
घे घेऊ घेऊ सामान सगळे.
ताटच ठेव.
मला ना माझ्या ना मम्मीने ना
खाणं हातगाडी खाणं आपली ती जागी आणून ठेव इथं, ते एका त्यांचं सर्व बसून ते.
ते धुवायला पाहिजे, चांगली तुटलेली नाही ना?
तुटलेली.
तुटलेली आहे का? मग तुटकं वस्तू नको बाई घरात.
नाही, तुटलेली कुठं आहे ती?
त्यांचे बॉल लागून लागून तुटलंच ना.
पोरं काही खेळत बसतात.
तिकडचे बटाटे घे. माझं डोकं दुखतंय.
हे बघा डोकं का दुखायला लागले, चपाती करू का? चला तर मित्रांनो मस्तपैकी मेथीची भाजी करते. पहिलं मेथी निवडते, दीदी म्हणल्यासारखं निवडल्याशिवाय तर भाजी होणार नाही, तर भाजी निवडते. लाईटी सुद्धा नाही लावलेले आमच्या घरात. हा कालची मेहंदी बघा बरं, घर हे केलेले नाही मेहंदीचं गाणं. आता नेल पॉलिश बदली करायचे मला.
मेहंदी है रचने वाली, हाथों पे घेरी वाली.
बोल की जरा व्हिडिओ इकडं केला ना लगेच. मेहंदी रंगली का?
नाही रे.
नाही रंगली, एवढी छान रंगली की. तर तुझी भारी रंगते बाई.
माझे कसले रंग?
तर मित्रांनो हे नेल पॉलिश आहे ना लावले, खूप दिवस झाले जाईनाच झाले नेल पॉलिश. नाही तर काय काय नेल पॉलिश आहे भारीतलं नेल पॉलिश आहे ना तर जात नाही बघा. तरी माहिती आहे ना धुणं भांडी फरशी सगळं करते मी, सगळं काम एकटी करते मी एकटी.
हा, आम्ही काहीच नाही करू.
तू झाडू मारायचं काम करते ना फक्त कधीतरी कधीतरी भांडे घासते, दोन भांडे ते पण चहा पिलेले, बळ बळ घास कधी धू घास कधी धू तेव्हा ती घासती.
हा, भांडे नाही घासत. हा, कधीतरी घासलं तर नाही.
तर ऐन टायमाला तर काही करतच नाही. तर सगळं काम मीच करते ऑलमोस्ट, तुम्हाला तर सगळं माहिती आहे. तर तरी पण गेले नाही, नेल पॉलिश छान आहे म्हणायचं. आता दुसरं नेल पॉलिश लावते कारण आज महाशिवरात्री आहे. तर मेहंदी तर मला येत नाही, तरी पण मला मेहंदी खूप म्हणजे आवडती, तर मेहंदी काढलेली आहे मी.
तर आता मी नेल पॉलिश नंतर बदली करते, आत्ताच नाही. आणि नंतर मी ना साडी वगैरे घालणार आहे, म्हणजे नाही का बाहेर जाताना, म्हणजे मंदिर बाहेर म्हणजे हा डोंगरावरती जाणार आहे, परत आपल्या मंदिरात जाणार आहे.
डोंगरावर जाताना बाहेर काय शंकर देव.
हां, शंकर भगवानाच्या म्हणजे मंदिरात जाऊन पाया पडून वगैरे दर्शन घेऊन येणार आहे. ते नंतर सगळं नाही का. तर त्याच्या अगोदर काय करते, पहिलं स्वयंपाक करून घेते, जेवतो वगैरे. चला मग भेटू परत. मस्तपैकी आपली आमटी पण तयार झालेली आहे.
अगं निवड तुझ्याच निवडली, यालाच निवडतो.
त्यांना भाजी निवडायला लावले मी. हे बघा भाजी कसं निवडतात.
तुला.
चला तर मित्रांनो, फायनली मेथीची भाजी करायचा टायमिंग आला. मेथीची भाजी वगैरे निवडून झालं. तर आत्ता ऑलमोस्ट तर मेथीची भाजी करणार आहे आणि सिंपल पद्धतीने करणार आहे, अगदी मिरची आणि लसूण टाकून, पण एक नंबर भारी वाटते, म्हणजे लय भारी लागते. बघा तुम्ही, हे बघा तेल आहे आणि लसूण आणि मिरची टाकते. उडते म्हणून मी लांब झाले, पाहू शकता तुम्ही. आणि बघा ही मेथीची भाजी धुतल्या, एक पाण्यात धुतल्या, परत दुसऱ्या पाण्यात टाकून ठेवले मी. हे बघा, फक्त मिरची लसूण बस. स्वच्छ धुवून घेतले एका पाण्यात आणि दुसऱ्या पाण्यात. बघा, ते कधी पण उडत असतं तर लगेच लांब व्हायचं. ही दिसते एवढी भाजी, पण आहे ना शिजल्यावर ना खूप कमी होती. त्यात मी डाळ पण नाही टाकले. त्याला तेवढी भाजी टाकून घेते मी. तर हे बघा मीठ टाकते आता, ते परतून घेते मी. तर मस्तपैकी परतले. ह्याच्या शेंगदाण्याचं कूट पण टाकू शकता तुम्ही, पण मी नाही टाकणार, मला अशी पण भाजी आवडते. भाजीचं मस्त वास यायला लागले. हे बघा, बघा तर मित्रांनो ऑलमोस्ट झालीच आपली मेथीची भाजी. थोडंसं राहिलं आता पाणी आटायचं. हे बघा वाफ यायला लागले मोबाईलवर. झालं 1-2 मिनिटात तयार आपली मेथीची भाजी. चला तर मित्रांनो, मेथीची भाजी वगैरे झाली, आता मी जेवणार आहे. आणि thank you बरं का एवढं व्हिडिओ वॉच केल्याबद्दल. चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.